Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? मी वैशू माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसातनं मी लॉंग व्हिडिओ इथे शेअर करत आहे, कारण की मला एवढा टाईमसुद्धा नव्हता व घराची शिफ्टिंग वगैरे त्यात मी सर्व अडकलेले होते, प्लस जॉबवरून सुट्टी भेटत नव्हती व त्यामुळं मी लॉंग व्हिडिओ शूट करू शकले नाही. पण तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओ हे मी रेग्युलर शेअर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला आवडले का नाही, तुम्ही बघितले का नाही मला माहिती नाही, पण मी माझा पुरेपूर प्रयत्न इथे केलेला आहे. तुम्हाला वेळात वेळ काढून तुमच्यासोबत ते व्हिडिओसुद्धा मी इथे शेअर केलेले आहे. त्यानंतर आज लॉंग व्हिडिओ मी इथे टाकत आहे, कारण की इथे मी नवीन घरात शिफ्ट झालेली आहे व त्यानंतर मला जे मोठे डबे असतात ते मांडणीवरती इथे रचून घ्यायचे होते, त्यासाठी मी इथे ते करून घेत आहे. कामावरनं आल्यानंतर संध्याकाळचं मी इथे हे काम करत आहे, म्हणून म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करून घ्यावं. आज वेळ पण होता व सगळं चांगलं होतं, म्हणून मग मी इथे ते शेअर करायला घेतलं. त्यानंतर मी इथे आता सर्व स्टीलचे डबे आधी रचून घेणार आहे. त्याआधी खाली मी पेपर ठेवणार आहे, कारण की खालचा भाग हा खराब व्हायला नको किंवा धूळ वगैरे जास्त बसती, त्यामुळं खाली खूप असे खराब होतं व ते लवकर निघत नाही. त्यामुळं मग मी इथे पेपर ठेवून घेत आहे. मला तर खरं तर ठेवायची होती प्लॅस्टिक शीट, पण ती मला इथं मिळाली नाही किंवा मग ऑनलाईन मागवायचं म्हटलं तर तेवढे पैसेसुद्धा माझ्याकडं नाही आहेत सध्या. व त्यामुळं मग म्हटलं आपण जसं घरी आई करायची तसंच त्या पद्धतीने करायचं. मिडल क्लास लोकांच्या घरात तुम्हाला हेच जास्त करून बघायला मिळेल की कोणत्या पण वस्तू खाली ते न्यूजपेपर ठेवतात, कारण की त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात व बाकी त्यांच्या गरजा खूप म्हणजे त्यांचे पैशांची लिमिट एवढं असतं की त्यात त्यांच्या घराच्याच गरजा पूर्ण होतात व बाकी त्यांना करायला वेळ मिळत नाही. त्यामुळं मग मी तीच आयडिया इथं वापरली. म्हटलं थोडे दिवस का होईना आपण न्यूजपेपर तिथे ठेवावा, म्हणून मी ते इथे ठेवून घेत आहे. त्यानंतर सर्व डबे वगैरे इथं रचून देणार आहे व्यवस्थित. सर्वात आधी तर मी स्टीलच्या डब्यांची लाईन लावलेली होती, नंतर जर्मरचा डबा होता तो तिथे ठेवून देणार होते. त्यानंतर मग पुढे प्लॅस्टिकचे ठेवणार होते. जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल व्हिडिओमध्ये तसं मी दाखवत आहे. नवीन घर आहे त्यामुळं अजून एवढं काही काम झालेलं नाही आहे, थोडं थोडं काम बाकी होतं. मम्मीने वगैरे सगळे भांडे माझे धुतलेली होती, तरीसुद्धा त्यांनी मांडीत ते रचलेली होती, पण घराचं काम बाकी असल्यामुळं ते काम आता नंतर खिडक्या वगैरे बसवायचं, फिटिंग करायची आहे, त्यानंतर काम झालेलं आहे. तर ती सर्व धूळ परत भांड्यांवरती तशीच पडली, म्हणून मी बाकीचं आवरायचं राहू दिलेलं होतं, तेच नंतर आता आज आवरायला घेतलं.
त्यानंतर माझे डबे वगैरे सर्व रचून झालेले होते. म्हटलं आता किचन ओटासुद्धा थोडा व्यवस्थित करून घ्यावा व त्यावरती सुद्धा सामान छान असा रचून घ्यावा, जेणेकरून स्वयंपाक करायला एक आनंद येतो, एक उत्साह मिळते, पॉझिटिव्हिटी खूप छान अशी मिळते. आपला जर ओटा स्वच्छ असेल तर काम करायला इच्छा छान असते, मन पण छान लागते. म्हणून इथे ते रचून घेत आहे. माझ्याकडं हे स्टँड होतं जे की मी 200 रुपयाला ऑनलाईन मागवलेलं होतं. खूप छान असं हे स्टँड आहे व मला परवडलंसुद्धा. तर तेच मी इथे साईड कॉर्नर म्हणून ठेवून दिलेलं आहे व त्यातच मी तेल आणि साखर पावडरचा डब्बा ठेवलेला आहे. त्यानंतर थोडं अट्रॅक्टिव्ह दिसावं म्हणून मी तिथे फ्लावर्स ठेवलेले आहेत, जे की मी 15 रुपयाला एक पॉट असं घेतलेलं होतं. हे मी पुण्यातनंच घेतलेलं होतं, त्यामुळं माझ्याकडे अवेलेबल होते म्हणून सध्या मी तेच इथे ठेवून दिलेले आहे व असा तो कॉर्नर तिथे केलेला आहे. त्यानंतर लगेच इथं बाकीची स्वच्छता करायला घेतली. साईड कॉर्नर तर माझा आता ठेवून झालेला होता. नंतर खिडकीसुद्धा इथे साफ करून घेतली. पूर्ण खिडकी पुसून घेतल्यानंतर तिथेसुद्धा माझा विचार चालू होता की फ्लावर पॉट जे माझ्याकडे अवेलेबल होते अजून दोन, ते तिथं ठेवून द्यावे म्हणून तिथे ते ठेवायला घेतले. दोन सध्या तरी मी तिथे ठेवत आहे. बाकी तिथे काय काय नवीन मी करणार आहे ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, कारण की आता सध्या तरी सर्व सामान असंच इकडं तिकडं पडलेलं आहे, त्यामुळे एवढं काही मला मिळत नाही आहे किंवा सापडत नाही आहे. म्हणून जे काही मिळते त्याच्यासोबतच तुमच्यासोबत इथे शेअर करते. खिडकी वगैरे छान अशी क्लीन झाल्यानंतर मी इथे आता ओटा आवरायला घेतला. आज पण खिडकी बसवणारे आलेले होते, त्यामुळं ती सर्व घाण इथं ओट्यावरती पडलेली होती माझी, म्हणून म्हटलं की ते साफ करून घ्यावं. ते चुना बिना त्यांचं काय असतं ते काचाचं वगैरे सगळं तसंच पडलेलं होतं, म्हणून मी आज ते ओटा साफ करायला घेतला व तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे माझा ओटा क्लीनसुद्धा छान झालेला आहे. त्यानंतर मला भांडीसुद्धा घासून घ्यायची होती, तर ती घासायला थोडं आमच्या घरात लाईटाचासुद्धा प्रॉब्लेम आहे, कारण की एक एकच लाईट सध्या लावलेला आहे आणि नवीन घर असल्यामुळं अजून एवढं काही बजेट नाही आहे, म्हणून हळूहळू जसं होईल तसं करतो आहे. त्यामुळं तुम्हाला क्लिअर एवढं काही दिसणार नाही व्हिडिओमध्ये, जसं दिसतंय तसंच तुम्ही ॲडजस्ट करा. तर इथे मी आता भांडी धुवायला घेतलेली आहे, पण ती सावलीसुद्धा तिथं समोर पडत आहे म्हणून जास्त काही तुमच्यासोबत दाखवत नाही. आणि भांडी वगैरे धुवून झाल्यानंतर तुम्ही माझ्या ओट्याचा फायनल लुक बघू शकता, किती छान असं क्लीन मी केलेलं आहे. व आता मला मनालासुद्धा एक शांतता वाटते आहे की आपला ओटा पोहा छान क्लीन झालेला आहे व आता सकाळी उठून मला स्वयंपाकाला काही प्रॉब्लेम येणार नाही. Thank you for watching my video. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.